हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आता सकाळी नळ आलेले आहेत, तर मी वरती आलेले होते पाहायसाठी की ड्राम भरला की नाही म्हणून. तर आता मी खाली आलेले आहे, कालचा ड्राम भरत आहे पाण्याने. तर एका दिवशी कसं असं माहिती आहे का, एका दिवशी सगळे कामं येत असतात, कारण की सकाळी नळ पण आले आणि माझ्या घरी येणार आहेत पाहुणे. तर पाहुणे कोणते, हे सोयरीची गोष्ट सुरू होती ना, तेच पाहुणे येणार होते. म्हणजे मुलाकडची मंडळी, मुलीकडची मंडळी आमच्या इथेच येणार होते. त्याच्यामुळे पटापट हे सकाळची कामं करणं सुरू आहेत माझे. तर पहिले मी काय केलेलं आहे, आंघोळ केलेली आहे इकडं आणि त्याच्यानंतर म्हटलं पाणी घेऊन झालेलं आहे माझं भरणं. तर मी अनुष्काला पहिले म्हटलं की दूध गरम करायला ठेवून दे आणि भांडे गिंडे झालेले आहेत, म्हणजे माझे घासणे भांडे आहेत थोडेफार घासायचे बाकी. तर म्हटलं झाडून घेते म्हटलं, पहिले पसारा आवरून घेतला घरातला. आणि कसं जर एखाद्या दिवशी सगळे कामं आले ना, सुचत नाही माणसाला, त्याच्यामुळे. आणि सगळे नळ पण आलेले होते आणि लेकरांची शाळा पण, लेकरांचा डबा तयार करून दिला आणि त्याच्यामुळं सगळा वेळ गेलेला होता माझा निघून. आणि तर मग आता बघू शकता किती मोठं पाणी झालेलं आहे बाहेर. तर आता एवढे मोठे भांडे घासणे मला आहे, एवढं मोठं पाणी काढणं, तर हे सगळं कामं मला एका दिवशी सगळं म्हणजे करावं लागते. कधी कधी अशी वेळ पण येत असती, सगळे एका दिवशी काम येत असतात. तर असो, आता आपल्या जे बायकांना सवयच असते म्हणायची, सगळे कामं गिमं करायच्या, सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या. आपण सगळे मॅनेजच करू सगळ्या गोष्टी. तर आता पहिले भांडे घासून घेते मी. घरातले सगळे कामं चाललेले आहेत माझे. आणि अनुष्काने इकडे दूध बी गरम करायला ठेवलेलं आहे. तर काही थोड्या वेळाने येणारच आहेत पाहुणे. तर आता करते पटापट सगळे कामं. आता कसं असतं माहिती आहे का, जर समजा घरी जर आपल्या कोणी जर यायचं म्हटलं ना, एक प्रेशर राहतं की पटकन घरातले कामं स्वच्छ करा, म्हणजे पटकन घरातले कामं झाले पाहिजे आणि घर स्वच्छ असावं. त्याच्यामध्ये आपण पटापट त्या कामामध्ये लागलेलो असतो. पण होते म्हणायचं मॅनेज. तुम्ही बघू शकता आता कपड्याचा गंज जो होता तो वरती नेलेला आहे, मी वरती टाकून दिलेला आहे मशीनमध्ये. आणि इथे बसलेली आहे भांडे घासायला. आणि भांड्याचं तुम्हाला माहितीच आहे, मला भांडे खूप मोठे पडतात घासायला. तसं भांड्याचं काही वाटत तर नाही मला भांडे, कारण किती भांडे असो ते मी घासते, मॅनेज करते सगळ्या गोष्टी. तर आता करते आता. आणि नंतर आहे ना, हे जे भांडे आहेत ना माझे पितळची तांब्याची भांडी आहेत ना, तर याला पण घासून घ्यावं लागेल मला स्वच्छ, कारण ती भांडी खूपच काळवंडलेली आहे. आता योग्य ती वेळ बघूनच भांडे सगळी घासून घ्यावं लागतील ती. आणि कसं आहे माहिती आहे का, जसं म्हणजे माझ्या घरचे लोकच येणार आहे, दुसरं काही नाही म्हणायचं. पण ती बी आली की नाही माझ्या घरचे, जसं माझी काकू म्हणा हे म्हणा, ते आले की सगळे कामं गिमं मला सगळे करू लागतात. असं नाही की नाही म्हणून सगळं स्वयंपाक पाणी सगळं करू लागतात ते. कसं ते यायच्या अगोदर आपलं घर तेवढं स्वच्छ आणि सुंदर छान दिसतं. सगळे कामं केले झाले, समजा पाहुणे लोकं आले घरी तर घरामध्ये सगळं चांगलं वातावरण पाहिजे, त्यामुळे सगळे कामं गिमं करूनच घ्यायला पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट अशी की जसं सकाळचे आपले जे स्वयंपाकाचे म्हणा किंवा कपडे घेऊन सकाळची कामं गिमं करून घेतले की एकदम छान वाटतं घरात. कारण आता मला ना पाहुणे लोकं आले की नाही, त्यांच्यासोबत आम्हाला बाहेर जाणे आहे. तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे मी. एक शॉर्ट पण दाखवलेला आहे कपडे घ्यायच्या, म्हणजे साखरपुड्याचे कपडे घ्यायसाठी आम्ही गेलेलो होतो. त्याच कामानिमित्तानं आता बाहेर जायचं आहे आम्हाला. त्याच्यामुळे हे जे माझे कामं आहेत ना, हे कामं करणं सुरू आहेत. म्हणजे घरचे कामं झाली एकदा की म्हणजे टेन्शन राहत नाही. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही जाऊ मग कपडे घ्यायसाठी. तर आता करते पटापट, तुम्हाला दाखवणारच आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी.
एक तर आता कसं आहे माहिती आहे का, दिवस लहान आहे, हिवाळ्यामध्ये दिवस खूप लहान असतो, त्याच्यामुळं आपण किती फास्ट कामं करा तर टाईम तर होतेच म्हणायचा, कारण दिवस लहान असतो त्याच्यामुळं. तर आता सकाळी नळ आले होते, आता म्हणजे 9-10 वाजेपर्यंत कामच चालले. आता जे बाकीचे कामं आहे पटापट करून घेते घरातले आणि लगेच मग आम्ही आणि दुसरे कामं करू.
Lighten up, take me on your magic river. Tell me all your dreams align. Sign me up and tell me about the people that you know who are trying to feel
बरं, आता मी भांडे झालेले आहेत माझे घासणं आला. आता पटकन मी इकडंच झाडून गिडून घेते छानपैकी. आणि जे मी कपडे भिजू घातलेले होते ते पायदाणे म्हटलं एकदा पाण्यातून काढून घ्या म्हटलं पटकन.
Life can get hard, so honey, if you need to cry,
तर मी ते लगेच थोडेसे तरी भिजू घातले होते म्हणजे निरमाच्या पाण्यामध्ये, आणि त्याला थोडंसं कसं धुवून काढलं आणि लगेच ते वाळू घातले, कारण त्याच्यामध्ये खूप मोठी माती झाली त्याच्यामुळं.
just come share my pillow and rain, rain, go away.
तर आता पटकन टोपले गिपले घासून घेते, टोपले धुवून काढते, ते जे पाणी झालं ते पाणी स्वच्छ करून घेते आणि तो जागा सारी कोरडी करते. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.